हगवणे प्रकरणात डिमोशन झालेले IPS Jalindar Supekar यांच्या मुजोरीचा आणखी एक नमुना समोर आलाय. आमदार Suresh Dhas यांनी त्यांच्यावर तुरुंगातील कैद्यांकडनं 300 कोटी रुपये मागितल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता दुसऱ्याच दिवशी पुण्यातील एका सावकाराच्या वकिलांनी सुपेकर यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. Jalindar Supekar विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत असताना त्यांनी अमरावतीच्या कारागृहात असणाऱ्या नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड यांना जामीन मिळवून देण्याच्या बहाण्याखाली 550 कोटी रुपये मागितले होते, असा खळबळजनक आरोप कराड यांनी केलाय. सुपेकरांच्या विरोधात याचिका करणारे वकील निवृत्ती कराड यांनी म्हटलंय, मी सुरुवातीपासून या केसमध्ये काम पाहत आहे. या प्रकरणात पहिल्या रिमांडपासनं सुपेकर यांनी रिकव्हरीमध्ये भ्रष्टाचार केलाय. गायकवाड यांचे बँक लॉकर्स, सोनं आणि रोख रक्कम जप्त करताना Jalindar Supekar आणि पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी 100 कोटी रुपयांच्या आसपास भ्रष्टाचार केला, असा आरोप कराड यांनी केला. नानासाहेब आणि गणेश गायकवाड यांना येरवड्यातनं अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं होतं. अमरावतीला वर्ग केल्यानंतर सुपेकर जेलचे उपमहानिरीक्षक असताना त्यावेळी त्यांनी 2024 मध्ये नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड यांना धमकावलं होतं. त्या दोघांना सुपेकर यांनी मारहाण देखील केली होती. गायकवाड पिता पुत्राला टॉर्चर करा असं Jalindar Supekar यांनी अमरावती कारागृहातील मिराशे भोसले या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. पोलीस अधिकाऱ्यांनी तसं केलं नाही म्हणून सुपेकरांनी अधिकाराचा गैरवापर केला. त्यांनी अमरावती कारागृहातील जवळपास 5 ते 6 कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं होतं. जेलमध्ये सोलापूरच्या एका कैद्याने नानासाहेब गायकवाड यांच्या गळ्यावर पत्र्याने वार केला होता. या संदर्भात गुन्हा दाखल केला गेला होता. सुपेकरांनी गायकवाड पितापुत्रांना म्हटलं होतं की मला 500 कोटी रुपये द्या, तुम्हाला जामीन मिळवून देतो. हे सगळं मीच केलं असून तुम्हाला अडकवले आहे. मला पैसे द्या, मी पुढच्या व्यक्तींना पैसे देऊन तुम्हाला बाहेर काढतो, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, अशी धमकीच त्यांनी दिली होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.